ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath शहरातील शिवसेना शिंदे गटाने मनसेला मोठे खिंडार पाडले आहे. मनसेच्या जिल्हा संघटक, शहराध्यक्ष आणि शहर संघटक पदाधिकाऱ्यांनी आज मनसेला रामराम करत थेट शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे उद्धव ठाकरे बंधूंची युती होण्याआधी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मनसेला मोठा धोबीपछाड दिल्याची चर्चा रंगलीय. अंबरनाथ शहरातील मनसेचे जिल्हा संघटक तथा माजी नगरसेवक संदीप लकडे, शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक कुणाल भोईर, शहर संघटक तथा माजी नगरसेवक स्वप्नील बागुल तसेच माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांनी आज रक्षाबंधनाच्या दिवशी शिवबंधन हाती बांधत शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्यासोबत मनसेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही मनसेला रामराम करत शिंदे गटात प्रवेश केला. आगामी पालिका निवडणुकीत निवडून येण्याची क्षमता असलेले हे तिन्ही माजी नगरसेवक शिवसेनेत गेल्यामुळे मनसेला धक्का बसला आहे. याबाबत मनसेने अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज शिवसेनेवरती आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामावरती विश्वास ठेवून आज अंबरनाथमधील मनसेचे कुणाल भोईर जे असतील, माजी नगरसेविका अपर्णा भोईर मॅडम असेल, त्याचबरोबर स्वप्नील बागुल आहे, संदीप रगडे आहेत आणि त्यांचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचं धन्यवाद देखील व्यक्त करतो की ही सगळी मंडळी जी आहे ते त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये चांगल्या प्रकारे गेले अनेक वर्ष कामं करतायत. लोकहिताची कामं त्यांच्या माध्यमाने त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये वॉर्डमध्ये गेले अनेक वर्ष सत्तेमध्ये नसताना देखील ही सगळी मंडळी करतायत. आज ज्या प्रकारे अंबरनाथमध्ये विविध विकास कामं चालू आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवून आज या सगळ्या मंडळींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मला वाटतं भविष्यकाळामध्ये सगळे मिळून अंबरनाथमध्ये अजून ज्या ज्या गोष्टी लागतील, त्यांच्या वॉर्डमध्ये जो जो विकास कामं लागतील त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के करून घेण्यामध्ये आम्ही सगळे लोक यशस्वी होऊ.